उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे असे म्हणत दुर्गेचे, आदिशक्तीचे जगभरात मोठ्या उत्सवात स्वागत करण्यात आले आहे. नवरात्रीचा सण हा दैवी स्त्रीशक्तीचा उत्सव आहे. या नऊ दिवसात देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. यात शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री या रूपांचा समावेश आहे. देवीचे प्रत्येक रूप हे वेगळे असून देवीच्या या रूपांकडून स्त्रीने शिकण्यासारखे, घेण्यासारखे बरेच आहे. ही नऊ रूपे स्त्रीची ताकद, अस्तित्वाविषयी बरंच काही सांगतात. खरं तर स्त्रीमध्ये प्रचंड शक्ती असते. तिने एखादी गोष्ट ठरवल्यास नक्कीच पूर्ण करू शकते, इतकी तिच्यात ताकद असते. गरज असते ती तिने स्वतःला ओळखण्याची. चला तर मग आपण बघूयात नवरात्रात देवीच्या नऊ रूपांकडून महिलांनी काय शिकावे. शैलपुत्री. शैल म्हणजे पर्वत, अर्थात हिमालयाची कन्या. या हिमालयाच्या कन्येकडून आपण आत्मविश्वास वाढवणे, स्वतःवर विश्वास ठेवणे आणि आपल्या जीवनाचा खरा उद्देश शोधणे या गोष्टी शिकू शकतो. हिमालय उंचावर असल्याने महिलांनी तिच्याकडून ध्येय गाठण्याची प्रेरणा घ्यावी. कठीण परिस्थितीतही टिकून राहण्याची जिद्द घ्यावी. ब्रह्मचारिणी. देवी ब्रह्मचारिणीकडून ज्ञान, तप, वैराग्य, त्याग, संयम, धैर्य आणि कठोर परिश्रमातून यश मिळवण्याचे सामर्थ्य शिकावे. त्यांनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे स्त्रियांनी तिच्यात जग बदलण्याची ताकद आहे हे ओळखावे. चंद्रघंटा. देवी चंद्रघंटा शौर्य, शक्ती आणि वाईट शक्तींचा नाश करण्याचे प्रतीक आहे. चंद्र हा शांत, शीतल ग्रह आहे आणि तो बुद्धिमत्तेशी संबंधित आहे. त्यामुळे चंद्रघंटेकडून स्त्रियांनी शांत राहण्याचा गुण अंगीकारावा. मनावर नियंत्रण ठेवण्यास शिकावे. कुष्मांडा. कु म्हणजे थोडे, उष्मा म्हणजे उष्णता किंवा ऊर्जा आणि अंड म्हणजे ब्रह्मांड.
यावरून तिच्या नावाचा अर्थ होतो की तिच्या मंद हास्यातून विश्वाची उत्पत्ती झाली. महिलांनी तिच्याकडून स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्याची प्रेरणा घ्यावी. स्कंदमाता. स्कंददेवीचे रूप हे आपल्या मुलाला मांडीवर घेऊन सिंहासनावर बसलेली आहे. स्त्रियांनी ती वात्सल्याची मूर्ती ओळखावी. कात्यायनी. अन्यायाविरुद्ध लढणारी अशी कात्यायनी. महिलांनी कात्यायनीकडून अन्याय सहन न करता त्याच्याविरुद्ध आवाज उठवायला शिकले पाहिजे. केवळ स्वतःवरच नाही तर आजूबाजूला घडणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला हवे. कालरात्री. काल म्हणजे वेळ. स्त्रियांनी कालरात्रीसारखे असावे. कधीतरी शांत राहावे आणि मनाला विश्रांती द्यावी. स्त्री घर, कुटुंब, नोकरी या सर्वांकडे लक्ष देतेच. त्यामुळे कालरात्रीकडून स्त्रियांनी मनाला आणि शरीराला विश्रांती देण्यास शिकावे. महागौरी. महागौरी देवीचे हे रूप आपल्याला संयम ठेवण्यास शिकवते, कारण निसर्गाच्या खेळात कोणतीही गोष्ट क्षणात घडत नाही. त्यामुळे महिलांनी योग्य वेळेची वाट पाहणे महागौरीकडून शिकायला हवे. महागौरी ही ज्ञान, मोक्ष यांचा संदेश देणारी आहे. खरं तर स्त्रियांमध्ये हे गुण जन्मताच असतात. गरज असते ती तिला या गुणांची जाणीव होण्याची. सिद्धिदात्री. सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती किंवा ध्यान करण्याची क्षमता. देवी या शक्तींचा दाता आहे. जग जिंकण्याची ताकद आहे. तिने स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला हवे. खरं तर महिलांवरील वाढते अत्याचार पाहता महिलांनी स्वतःमधील दुर्गा, रणचंडी, काली, भवानी, जगदंबेला जागे करून स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःची लढाई लढण्यासाठी स्वतःमध्ये दडलेल्या देवीच्या या नऊ रूपांना जागे करणे ही काळाची गरज झाली आहे. नवरात्र उत्सवाचा अर्थ धार्मिक महत्त्वापलीकडे सांस्कृतिकदृष्ट्या खोलवर आहे. विशेषतः महिलांसाठी हे प्रत्येकाने आत्मसात करायला हवेच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.